वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मोहाळी परिसरात वाघासह हत्तीचीही दहशत, वन विभागाने घेतली गावकऱ्यांची बैठक. काल रात्रीपासून सिंदेवाही तालुक्यात हत्तीची दहशत दिसून येत आहे. गडचिरोली जिल्ह्यात सर्वत्र हाहाकार माजविणारे हत्ती सिंदेवाही तालुक्यात आले की आणखी दुसरे कोणते हत्ती आहेत याबाबत पुरासा खुलासा झालेला नाही. काही महिन्या अगोदर चंद्रपूर जिल्ह्यात काही भागात हत्तींचा वावर बरेच दिवस होता. तसेच एका हत्तीच्या शेतात करंट लागून मृत्यू झाला होता. त्यानंतर काही दिवसांनी हत्तीचा कळप गडचिरोली जिल्ह्यात गेल्याचं बोललं जात होतं. मात्र आज पुन्हा चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही, नलेश्वर, मोहाडी, जामसाळा, मुरसाळी या परिसरात पाहायला दिसून आलाय. तसेच बुधवार गुरुवारला पाथरी सिंदेवाही राज्य महामार्गावरती हत्ती बघायला मिळाल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. बोललं जात आहे की आलेले हत्ती केरळा, छत्तीसगड, गडचिरोलीमधून पालेवरसा, पाथरी या जंगलातून आले असावेत. आज सकाळी कळमगाव, कुकडहेटी येथे असणारे हत्ती नहर आणि नलेश्वर तलावाच्या दिशेने गेलेत. मात्र हत्ती गावात धुमाकूळ घालण्याची शक्यता लक्षात घेता ग्रामपंचायत मोहाळी या ठिकाणी वनविभागाच्या वतीने सावधानता बाळगण्याच्या दृष्टीने गावकऱ्यांची बैठक घेण्यात आली. वन विभागाच्या वतीने सावधानता बाळगण्याच्या सूचना देण्यात आल्या. शेतीचे दिवस असताना वन्य प्राण्यांच्या भीतीने शेतकऱ्यांनी शेती कशी करावी असा प्रश्न निर्माण झाला आहे. बफर झोनमध्ये असलेली शेतजमीन वन्य प्राण्यांच्या भीतीने पडीक ठेवण्याची वेळ शेतकऱ्यांवर येत आहे. वन विभागाने तातडीने वन्य प्राण्यांवर कायमस्वरूपी तोडगा काढावा आणि शेतकऱ्यांना जगू द्यावे असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. दिवसेंदिवस वन्य प्राण्यांची दहशत वाढत चालल्यामुळे शेती कशी करायची हा प्रश्न शेतकरी वन विभागाला विचारित आहेत. सदर बैठकीत ग्रामपंचायत मोहाळीच्या सरपंच सीमा नन्नावरे, उपसरपंच पुंजाराम लेनगुरे, ग्रामविकास अधिकारी ताराचंद मानकर, मडावी वनरक्षक जाणेक वाघमारे, चंद्रशेखर घोनमोडे, प्रवीणा घोनमोडे, राकेश बक्षी, पोलीस पाटील मोहाळी, सारिका आगडे पोलीस नलेश्वर, सुनीला बगडे पोलीस पाटील जामसाळा, मोरेश्वर गायकवाड आणि कचरू गेडाम वनसहाय्यक इत्यादी उपस्थित होते. मोहाळी परिसरात वाघासह हत्तीची दहशत, सावधानता बाळगण्याचे वनविभागाचे आवाहन. दिवसेंदिवस वन्य प्राण्यांचा वाढत चाललेल्या दहशतीमुळे शेतकरी चिंतेत. शेती पडीत ठेवण्याची वेळ, वनविभागाने कायमस्वरूपी तोडगा काढावा. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.